निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण श्रीदेव जैतीर उत्सवाची कवळासानं सांगता होते. या निमित्तानं सकाळपासून भाविकांनी श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे. सायंकाळी देव जैतीर देवघरात विसावल्यानंतर या उत्सवाची सांगता होणार आहे.
रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो नौका लाव पैल तिरी, घे कुशीत लेकरास देऊन या धीर, घे कुशीत लेकरास देऊन या धीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
आज गेले अकरा दिवस सुरू असलेल्या जैतीर उत्सवाची सांगता कवळासाने होते आहे. आज सकाळपासूनच भाविकांनी अ, श्रीदेव जैतीराच्या दर्शनासाठी अ, गर्दी केलेली आहे. ज्याप्रमाणे जैतीर उत्सवाला आपल्याला गर्दी पाहायला मिळते भाविकांची, त्याचप्रमाणे आज अ, कवळास अ, कवळास उत्सवाला सुद्धा या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. आज श्रीदेव जैतीर गेले अकरा दिवस या तुळस गावामध्ये चैतन्याचं वातावरण या उत्सवानिमित्त आपल्याला पाहायला मिळालं. श्रीदेव जैतीराने प्रत्येक अ, जे गावातील ग्रामस्थ आहेत त्यांच्या घरी जाऊन अ, भेटी दिल्या, अ, भाविकांना आशीर्वाद दिले आणि आज अ, श्रीदेव जैतीर अ, या ठिकाणी सांगता होणार आहे या उत्सवाची आणि आपल्या श्री अ, देवाला न- निरोप देण्यासाठी अनेक भाविक आजसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सायंकाळी सहा नंतर अ, जे सर्व धार्मिक विधी आहे ते संपन्न झाल्यानंतर अ, जैतीर श्रीदेव जैतीर आहे तो देवघरात विसावणार आहे आणि पूर्ण संपूर्ण म- पुढील अ, वर्षभराची जी अ, कामं आहेत ती त्यानंतर अ, स- या तुळस गावामध्ये सुरूच राहतील. मात्र जैतीर हा अकराच दिवस या अ, संपूर्ण उत्सवादरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आ- आणि संपूर्ण गावात यानिमित्त जे चाकरमानी असतील किंवा अ, पंचक्रोशीतील जे अम, चाकरमानी असतील ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहतात श्रीदेव जैतीराचं दर्शन घेण्यासाठी. आज कवळास उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून भाविकांनी सुद्धा अ, या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. ज्याप्रमाणे जैतीर उत्सवाला गर्दी असते त्याचप्रमाणे आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. अ, सकाळपासून अ, जे जैतीर अ, देव या ठिकाणी अ, कौलाचे जे कार्यक्रम आहेत, अ, गावकर मंडळी असतील किंवा इतर भाविक असतील त्यांना कौलाचे कार्यक्रम अ, मांडावरती सुरू आहेत. अ, अवसारी श्रीदेव जैतीर त्याचप्रमाणे तरंग देवता या सकाळपासून मांडावरती धार्मिक अ, जे कार्यक्रम असतील ते अ, केले जात आहेत आणि अशाच प्रकारे साय दुपारनंतर सायंकाळी अ, मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्यानंतर अ, जे सर्व धार्मिक विधी संपन्न झाल्यानंतर श्रीदेव जैतीर आपल्या अ, देवघरात अ, विसावणार आहे आणि हा जो अकरा दिवस चालणारा जो उत्सव आहे त्याची सांगता या ठिकाणी होणार आहे आणि हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी आजसुद्धा अ, मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. कॅमेरामॅन साहिल दही बाव बावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.